महिलांचे कायदेविषयक हक्क का व अधिकार जनजागृती सत्र संपन्न शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष व यशवंतराव चव्हाण यांच्या संयुक्त यशस्वी अभियानाअंतर्गत सर्व वयोगटातील महिलांसाठीचे महिलांचे कायदेविषयक हक्क का व अधिकार जनजागृती सत्र मजरेवाडी रोड कुरुंदवाड येथे संपन्न झालं यशस्वी अभियानाअंतर्गत अॅडव्होकेट आसावरी कुलकर्णी किशोरी भोसले पल्लवी बाग विदुला पंडितराव वर्षा भोसले यांनी महिलांना कायदेविषयक हक्क व अधिकार याविषयी सखोल मार्गदर्शन केलं महिलांना जनजागृती करण्याचे अभियान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे त्या अनुषंगाने शिरोळ तालुक्यातील महिलांसाठी कुरुंदवाड येथे कार्यक्रम आयोजित केला होता जनजागृती सत्रासाठी जिल्हाध्यक्ष अश्विनी माने प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या त्या म्हणाल्या देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या विचारानं देशात महिलांच्या सबलीकरणाच्या विविध योजना सुरू झाल्या महिलांचं जीवनमान उंचावण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे यांचं योगदान अलौकिक आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी महिला काँग्रेस कार्यरत आहे महिलांच्या उन्नतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष नेहमीच अग्रेसर आहे अध्यक्षा स्नेहा देसाई यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तालुक्यात विविध उपक्रम राबवण्यात येत आहे शिरोळ अध्यक्ष स्नेहा देसाई म्हणाल्या की कायदेविषयक हक्क जनजागृती सत्रामुळं ग्रामीण भागातील महिलांना आपल्या अधिकाराविषयी जाणीव जागृती होऊन आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात लढा देतील सुखमय व आनंदी जीवन जगण्याची प्रेरणा मिळेल जनजागृती सत्र यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्षा सुमन भीमराव चव्हाण मृणालिनी विक्रमसिंह जगदाळे याज्ञसिनी घोरपडे मधुमती पाटील यांचे अनमोल सहकार्य लाभलंय या जनजागृती अभियान सत्रासाठी महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या